नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता घोषणा केली की सोयाबीन, कापूस, तूर याच्यावर अनुदान मिळणार आहे. किती टक्के अनुदान मिळणार आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे म्हणाले की शेतकऱ्यांना काळजी आहे की मुख्यमंत्री शिंदे असे म्हणाले की 90% अनुदान दिले जाणार आहे. किती टक्के? 90%. 90% अनुदान दिले जाणार आहे. ते कशा कशा पिकावर ते मी सांगणार आहोत. कापूस पिकावर 9% अनुदान दिले जाणार आहे, सोयाबीन पिकावर बी 9% अनुदान दिले जाणार आहे. असं म्हणजे फायदा शेतकऱ्यांना होणारच आहे. फक्त फॉर्म लवकर लवकर भरावे. लवकर जितके लवकर फॉर्म भरशाल तेवढं तुम्हाला फास्ट तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो याची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आनंद बातमी अशी आहे की म्हणजे 9% अनुदान मिळणार म्हणजे फायदा फायदा होणार आपल्याला. तर शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. शेतकरी फायदा असं होईल, कापसावर बी अनुदान आणि सोयाबीन बी अनुदान, म्हणजे आनंदाची बातमीची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या शेतकरी काळजी त्यामुळे त्यासाठी त्यांना अनुदान दिले जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मग फायदा झाला का आपल्याला? तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी लवकर काळजी घेऊन फॉर्म भरीत राहणे म्हणजे अनुदान मिळत राहणार आहे. माझ्या चॅनल नवीन असेल माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.